परभणी शहर महानगरपालिकेच्या आयुक्त तृप्ती यांची बदली झाल्याबद्दल मनपा कर्मचारी चा वतीने जल्लोष साजरा करण्यात आला परभणी महापालिकेच्या आयुक्त तृप्ती सांभोर यांच्या बदलीसाठी परभणी शहरातील सामाजिक तसेच राजकीय पक्षाच्या वतीने वारंवार निवेदन देऊन त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करून त्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती शहरातील सर्व सामान्य नागर नागरिकांतून करण्यात आलेली होती वारंवार मनपा कर्मचारी आंदोलने यांनी विविध सामाजिक तथा राजकीय पक्षाकडून केलेल्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांना त्यांची बदली करण्यास भाग पाडले अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची बदली करून सर्वसामान्य परभणीकर यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आज परभणी शहरातील महानगरपालिकेसमोर फटाके पडून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी मनपा कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते भाऊया सविस्तर वृत्तांत शिवभूम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्बीड विपक्ष वृत्तवाहिनी आनंद व्यक्त केला आणि इथं आमचे नवीन कर्तबगार आयुक्त जयशील जाधव साहेबांच्या आढावा आम्ही आनंद व्यक्त करतो कारण दोन वर्षापासून आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याची स्थानिक कामे करत नव्हत्या आता धरे येणारे खतबगार आयुक्त सहशील जातो हे कर्मचाऱ्यांची जे स्थानिक कामे पेंटिंग आहे ते पूर्ण करतील त्या अनंतर मी आम्ही केला आहे माझे कर्मचारी एवढे खुश आहे माझा वाटवस आहे ते खुश आहे पण एवढा येऊन परभणी शहर महापालिकेचे आयुक्त कृती कानभोर यांची बदली झाल्यामुळे अनेक जास्त चुकीमध्ये आहे आनंद वाटतोय मी आठ आठ दोन हजार चोवीसला माननीय प्रधान सचिव यांनी मीटिंग बोलवली होती परभणी शहर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या कामाच्याबद्दल मला मदत होते त्या ठिकाणी बैठक झाली त्यामुळे प्रश्न निर्णय बरेचसे झाले आणि त्या ठिकाणी मी माननीय प्रधान सचिवाला या आयुक्त महाराजांची त्वरित बदली करावी आणि चांगला अधिकारी द्यावा महापालिकेला अशी विनंती केली होती माझ्या विनंतीला प्रधान सचिवांनी मान दिला त्याबद्दल मी माझ्या प्रधान सचिवाचे धन्यवाद मी करतो त्यांना मी धन्यवाद देतो